ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी राजस्थानमध्ये करणी मातेच्या दर्शनाला पोहोचले. त्यांच्या दौऱ्यामुळे सध्या राजस्थानच्या बिकानेरमध्ये असलेल्या या मंदिराची प्रचंड चर्चा होते. या मंदिराला उंदीर मंदिर असंही म्हटलं जातं, कारण या मंदिरात तब्बल पंचवीस हजारहून अधिक उंदीर आहेत आणि त्यांनी खाल्लेला उष्टा लाडूच इथे भाविकांना प्रसाद म्हणून दिला जातो. पुजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे मंदिर सुमारे तीनशे वर्ष जुनं आहे. या मंदिराचं रेखीव मुख्यद्वार चांदीचं आहे आणि देवीचं छत्र सोन्याचं आहे. मंदिराची रचना संगमरवरी आहे. इथे मंदिरात प्रवेश करता जमिनीवर बरेच उंदीर दिसतात. पूर्ण मंदिर उंदरांनी भरलेलं दिसतं. त्यामुळे इथे चालताना सुद्धा पाय खेचून किंवा मग वर करून चालावं लागतं. आणि इथे पांढरसर रंगाचे उंदीर आहेत, ज्यांना काबा असं म्हणतात. इकडचे गावकरी किंवा मंदिरातले पुजारी असं सांगतात की सुरुवातीला इथे फक्त दोन पांढरे उंदीर होते, त्यानंतर त्यांची संख्या वाढत गेली आणि आता पांढऱ्या उंदरांची संख्या हजारोंच्या वर पोहोचले. असं मानतात की करणी मातेच्या कुटुंबात जो कोणी मृत पावतो तो या मंदिरात पांढऱ्या उंदरांच्या रूपात येतो. अर्थात इकडच्या लोकांची अशी धारणा आहे. करणी मातेच्या धाकट्या मुलाच्या मृत्यूनंतर करणी मातेने यमराजांना तिचा धाकटा मुलगा परत मागितला होता. पण यमराज म्हणाले की जर असं झालं तर पृथ्वी कशी चालणार, म्हणूनच करणी मातेने उंदरांचा आकार निवडला आणि तिच्या कुटुंबातले वंशज तेव्हापासून उंदरांच्या रूपात इथे जन्म घेतात अशी इकडच्या लोकांची धारणा आहे. मंदिरात उपस्थित असलेले सगळे काबा तिच्या कुटुंबातले सदस्य आहेत, त्यामुळे कोणीही बाहेर जात नाही. प्रत्येक उंदराची एक निश्चित जागा असते आणि ते तिथेच राहतात असं इथले पुजारी सांगतात.
मैं आपके माध्यम से बता दूं, सबको बता दूं कि ये मूषक नहीं है, चूहों से अलग है। ये दिख रहे हैं, इनका शरीर जो बनावट है जो चूहों जैसी, इसीलिए हर एक इनको चूहा बोलते हैं, लेकिन ये काबा हैं और माता जी के वंशज हैं। करणी माता के जो छोटे पुत्र थे लाखन जी, उनकी कोलायत सरोवर में स्नान करने के पश्चात वो डूबने से मृत्यु हो गई थी। तो करणी माता की जो पुत्र वधु है लाखन जी की धर्मपत्नी, उन्होंने करणी माता को बुलाना दिया कि माँ आप तो लोगों के, हजारों लोगों के कष्ट हरती हो और आपका स्वयं का जो पुत्र है वो आज देवलोक हो गए हैं डूब के, तो आप उनको वापस जीवित करो। माता जी ने कहा बेटा ये तो विधि का विधान है और जो आया है उसे मरना ही है। कि नहीं, उन्होंने हट कर लिया कि नहीं आपको मेरे पति को जीवित करना ही पड़ेगा। तो फिर माता जी ने इसी तपस्या स्थल में जा कर के और ये दरवाज़ा बंद करके धर्मराज जी के पास गए और धर्मराज जी को बोला कि भाई मैं अपने पुत्र को लेने के लिए आई हूँ। धर्मराज जी ने ही बोला कि ये तो कोई ऐसा कोई हमारे सिस्टम ही नहीं, जो यहाँ आ गया वो आ गया, वापस जाने वाला तो कोई कॉलम ही नहीं है। तो माता जी ने बोला कि भाई किसी की माँ पीछे आई थी क्या?
कोई आई तो नहीं तो मैं तो अपने पुत्र को लेके जाऊंगी। तो फिर लाखन जी को वापस जीवित किया और जीवित करने के बाद हमारा जो देपावत परिवार है, हमारे जो वंश माता जी के वंशज हैं, हमारे जो बुजुर्ग बड़े बड़के हैं, उनका जो मरते हैं उनमें से तो ये काबों के रूप में जन्म लेते हैं और इनमें से जो मरता है हमारे परिवार में, देपावत परिवार में जन्म लेता है। और स्वर्ग नरक जो हमारा देपावतों का स्वर्ग नरक है वो यही है।
कब से मान्यता चली आ रही है?
ये मान्यता करणी जी के शरीर से जब माता जी के जैसे चौदहवीं शताब्दी में।
या मंदिराप्रमाणे इथल्या प्रसादाची सुद्धा चर्चा बरीच होते. इथे उंदरांसाठी एका मोठ्या जड चांदीच्या ताटात प्रसाद ठेवला जातो. आधी उंदीर ताटातला प्रसाद चाखतात आणि नंतर तो वाटला जातो. मंदिराच्या प्रशासकांचं म्हणणं आहे किंवा त्यांनी असा दावा केलाय की बऱ्याच काळापासून इथे असंच चालत आलंय आणि आजपर्यंत या उंदरांनी खाल्लेल्या प्रसादाने कुठलीही समस्या आलेली नाही. पूजा केल्यानंतर अनेक भक्त प्रसाद घेतात आणि तो खातातही. मंदिर प्रशासनाचं असं म्हणणं आहे की साधारणपणे एक दोन उंदीर घरात आले तरी दुर्गंधी पसरू लागते, पण करणी माता मंदिरात हजारो उंदीर असूनही इथे काहीच फरक पडला नाही. आजपर्यंत या मंदिरातल्या उंदरांपासून कोणताही आजार पसरलेला नाही किंवा तिथून कुठलीही दुर्गंधी आलेली नाही. या मंदिरासंदर्भात असं मानलं जातं की या मंदिरापूर्वी इथे पिण्याच्या पाण्याची सोय होती. इथं जमिनीतून माताजींची मूर्ती प्रगट झाली. यानंतर गावकऱ्यांनी पूजा सुरू केली. अनेक वर्षांपूर्वी ही मूर्ती खंडित झाली होती आणि त्यानंतर करणी मातेची नवीन मूर्ती इथे स्थापित करण्यात आली. हे मंदिर बिकानेर राज्यातल्या महाराजा गंगा सिंग यांनी बांधलं होतं असे सांगितलं जातं. करणी माता मंदिर राजस्थानात आहे. बिकानेर जोधपूर महामार्गावर बिकानेर पासून तेरा किलोमीटर अंतरावर उदयरामसर गावात हे मंदिर आहे. आणि असंही मानलं जातं की कोणतीही इच्छा या मंदिरात जर का मागितली तर ती पूर्ण होते. तर या मंदिरात आता पंतप्रधान नरेंद्र मोदी जाऊन आल्यामुळे त्या मंदिराची, तिथल्या या उंदरांची आणि या मंदिराच्या कथेची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली. तुमचं यावर काय म्हणणं? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.